आज आपण रव्याची तोंडात टाकताच विरघळणारी एकदम मऊ लुसलुशीत अशी ही पोळी पाहणार आहोत. ही पोळी पुरणपोळीपेक्षा देखील पटकन होते, 2 ते 3 दिवस आरामात टिकते, त्यामुळे प्रवासात देखील घेऊन जाऊ शकता. तर त्यासाठी येथे 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने हे साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीसाठी. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर थोडं थोडं पाणी घालत इथे मी चांगलं असं हे पीठ मळून घेते. जसं आपण पोळीसाठी, जसं पुरणपोळीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने इथे मी ही मळून घेतलेली आहे. एकदम पण सैलसर केलेली नाही आहे, कारण आपण ही भिजत ठेवणार आहोत एक 10 ते 15 मिनटं, म्हणजे चांगले असे भिजल्यानंतर पोळ्या एकदम व्यवस्थित आणि मऊ लुसलुशीत अशा होतील. तर एक 10 ते 15 मिनटं आपण ही अशीच साईडला ठेवून देऊयात. कणिक आपली भिजते तोपर्यंत त्यासाठी लागणारं जे पुरण आहे ते आपण तयार करून घेऊयात. एका कढईमध्ये 2 मोठे चमचे मी तूप घेतलेलं आहे. यामध्ये घालायचा आहे बारीक रवा आणि आता आपल्याला लो टू मीडियम गॅसवर चांगला असा भाजून घ्यायचा आहे. जास्त खरपूस भाजायचा नाही, हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता हलका हलका याचा कलर चेंज झालेला आहे. जास्त लालसर होईपर्यंत भाजायचा नाही. कलर हलका चेंज झाला की आपल्याला हे आता साईडला काढून घ्यायचं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते मी साईडला काढून घेते. त्यानंतर यामध्ये 1.25 वाटी गूळ घालते. तर 1 वाटी रवा, 1.25 वाटी गूळ आणि त्याला 1.25 वाटी मी पाणी येथे वापरलेलं आहे. मिश्रणाला उकळी आली की यामध्ये घालायचं आहे वेलची जायफळची पूड 1 चमचाभर. आता मिश्रणाला इथे चांगली अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हलकंसं मीठ घालते, याने गोडवा आणखीनच वाढतो. त्यानंतर जे आपण भाजलेला रवा आहे तो सगळा यामध्ये घालायचा आहे आणि पटापट आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. तर पटापट आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, नाहीतर मग मिश्रणामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटं लो गॅसवर हे मिश्रण शिजू द्यायचं आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता रवा देखील आपला चांगला असा फुललेला आहे. आता हे खालून वरतून असं मिश्रण परतून घ्यायचं आहे.
खालच्या बुडापासून एकदम व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण खाली अजिबात लागता कामा नये. एक 5 ते 6 मिनिटातच चांगला असा रवा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते साईडला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे मिश्रण हे थंड झालेलं आहे आणि आता हे आपल्याला चांगलं असं मिनिटभर मळून घ्यायचं आहे, म्हणजे पोळ्या एकदम व्यवस्थित न फुटता लाटल्या जातील. तर इथे पुरणाचा गोळा आणि कणकेचा गोळा दोन्हीही मी समप्रमाणामध्ये घेतलेले आहे. वाटल्यास तुम्ही कणकेचा गोळा थोडासा कमी घेऊ शकता. तर तुमची जशी पोळीची साईज असेल त्या पद्धतीने याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता गोळा घ्यायचा आहे कणकेचा, हलकंसं पीठ लावायचं आणि हे थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर जो पुरणाचा गोळा आहे यावर ठेवून द्यायचा आहे आणि अलगदपणे आपल्याला हा जो गोळा आहे तो बंद करून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थितपणे बंद केला गेला पाहिजे, म्हणजे अजिबात पोळी आपली फुटत नाही. आणि वरतून हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पीठ लावत आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जसं आपण पुरणपोळी लाटतो त्या पद्धतीनेच अगदी अलगद हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे कुठेही पोळी फाटत नाही आणि न फाटता आपली व्यवस्थित पोळी लाटली जाते. तुम्ही पाहू शकता एकदम नाजूक असे काट आलेले आहेत, सगळीकडे एकसारखी लाटली गेली पाहिजे. तवा देखील आपला चांगला गरम झालेला आहे. हलकंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आता ही पोळी दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. 1 मिनिटभरानंतर दुसऱ्या साईडने परतून देखील चांगली भाजून घ्यायची आहे. या ज्या रव्याच्या पोळ्या आहेत त्या 2 ते 3 दिवस आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासात देखील ही आरामात घेऊन जाऊ शकता. वरतून थोडं तूप किंवा तेल लावायचं, दोन्ही साईडने तूप तेल लावून व्यवस्थित आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही पोळी लाटून भाजलीत तर एकूण एक सगळ्या पोळ्या अशाच पद्धतीने टम्म फुगतात. तर परतून दुसऱ्या साईडने देखील मस्त खरपूस अशी पोळी भाजून घेतलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा या तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आपली चांगली पोळी भाजून झाली आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पोळ्या मी भाजून घेते. एकूण एक अशा पोळ्या व्यवस्थित टम्म अशा फुगलेल्या आहेत.
तर इथे आपली मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही रवा पोळी तयार झालेली आहे. शेवटची पोळी छोटी झालेली आहे, पण तुम्ही पाहू शकता मस्त काठोकाठ भरलेली मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.